शंभर टक्के विजय माझा आहे मी बीड जिल्ह्याचा खासदार असणार आहे चार तारखेला संध्याकाळी बीड जिल्ह्यामध्ये लोकशाहीचं मलिनीकरण कसं होईल याचा कार्यक्रम सर्वजण करतायत असं मला वाटतंय जी सत्ताधारी आहे ते कारण बीड जिल्ह्यात लोकशाही चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे आपला सुसंस्कृत जिल्हा आहे त्या जिल्ह्याची परंपरा चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे ही जिम्मेदारी पालकत्वाची असते आणि त्यांनी तसं केलं पाहिजे पण उलट उलट पालकत्वाने त्यांच्या परळीमध्येच ढिंगाणा घातला आणि या गोष्टीला बिलकुल चार तारखेला जनतेच्या माध्यमातून जे मतदान झालं त्याचून निकालामधून जे जनतेला जी पाहिजे ती अपेक्षित जनता करून दाखवणार आहे त्याच्यामुळे कुठल्याही एखाद्या अनुचित प्रकारावर काही होणार नाही पण मी जी मागणी केली त्या मागणीचं उत्तर शासनानं असं निवडणूक आयोगानं कुठलंही नारा नकारात्मक ना दिलेलं आहे किंवा कुठलीही मला पॉझिटिव्हिटी दिली नाही त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काय होईल ते पुढचं पुढं होईल पण आजचा निकाल मात्र माझ्या बाजून लागणार मॅन्डेटरी असा विषय आहे की जे बीड जिल्ह्यातील अधिकारी आहेत ते बीड जिल्ह्यामध्ये राहू शकत नाहीत निवडणूक प्रक्रियेमध्ये तरी पण इथे जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी महोदया बीड जिल्ह्यातल्याच आहेत त्याच्यावर ते कधीच बोलण्याला बघितलं नाही मी ते जिल्ह्यात कशा राहिल्या त्यांना का ठेवलं गेलं त्याच्यानंतर आणखी व्यंकटेश मुंडे हे जिल्ह्यातलेच आहेत मी हे दोन्ही वारंवार वारंवार वार बोललोय पण याच्यावर कधीही काही यांना ठेवलं का गेलं कारण हिने आज काहीतरी वेगळ्या प्रकारानं काहीतरी कायद्याची पळवाट काढण्यासाठी यांचं नाव दुसऱ्या मतदार यादीत लावणे आम्ही जिल्ह्यातले नाही तसं दाखवणे असा काही प्रकार केलाय असं कळतंय आहे पण आणखी ते उघड काही त्यांनी माध्यमाला कुठं कळवलं नाही किंवा आपल्या कुठल्या माध्यमाच्या प्रसार माध्यमांनी कुट मला कुठं ऐकलं नाही मी की नाही दुसऱ्या जिल्ह्यात मी आहे मी या जिल्ह्यातली नाही असं म्हणलेलं ऐकलं नाही जर म्हणले असल्या तर मला माहित नाही पण त्यांनी असं केलंय असं कळतंय तर या सर्व गोष्टी करत असताना यांनी उत्तर जनतेला द्यायला पाहिजे होतं की मी जिल्ह्यातली नाहीच आहे काय आहेत पण आहे तर तुम्ही कसं राहिलात मॅन्डेटरी की त्यांना इथं राहता येत नाही तरी पण ते राहतायत आणि हा प्रकार कोणी केलाय आणि ह्याला प्रशासन शासन जे कोणी जबाबदार असेल त्याच्यावर काय ॲक्शन व्हायची ते आफ्टर इलेक्शन होईलच पण आजच्या प्रक्रियेमध्ये ह्यांना मी निवडणूक प्रक्रियेच्या काउंटिंग प्रक्रियेमधून सुद्धा बाजूला ठेवा असं सांगितलं होतं ठीक आहे आरो म्हणून जिल्हाधिकारी नाही राहिले तरी चालेल पण व्यंकटेश मुंडे यांना ऑप्शन सबस्टिट्यूट होते पण तसं केलं नाही केलं निवडणूक आयोगाने काय का केलं नाही ना जनतेला पारदर्शपणाची काउंटिंग दिसू द्यायची नाही असं एक काय मला माहीत नाही सोशल मीडियावर दावे प्रतिदावे दोन्ही बाजूनी होत असतील त्याच्याबद्दल माझं काही दुमत नाहीये ते त्यांचा त्यांचा अधिकार आहे ते करत असतील पण मला एक माहित आहे की मी बीड जिल्ह्याचा येणारा चार तारखेला खासदार म्हणून मीच येणार आहे एवढं मला नक्की माहित आहे